नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. कोरेगाव शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी. महाड येथून आणलेल्या भीमज्योतीचे जोरदार स्वागत. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सोमवारी कोरेगाव शहरात साजरी करण्यात आली. आंबेडकर नगर येथील युवकांनी महाड येथील चवदार तळ्यापासून आणलेल्या भीमज्योतीचे सकाळी 10 वाजता उत्स्फूर्तपणे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीने महाड येथील चवदार तळ्यापासून भीमज्योत आणण्यात आली. कोरेगाव शहरात सातारा जकातनाका येथे कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांच्यासह मान्यवर पदाधिकाऱ्यांनी या ज्योतीचे पुष्पहार अर्पण करून स्वागत केले. यावेळी ज्योत आणणाऱ्या युवकांचा सन्मान करण्यात आला. प्रतिष्ठानचे संस्थापक राजन येवले, अध्यक्ष विवेक सरगडे, उपाध्यक्ष निखिल येवले, खजिनदार अक्षय येवले यांच्यासह ग्रामपंचायतीचे माजी सदस्य मनोज येवले, विक्रांत येवले, पोपट येवले यांच्यासह समाजबांधव यावेळी उपस्थित होते. सातारा जकातनाका येथून भीमज्योत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ नेण्यात आली. तिथे आंबेडकर नगरमधील महिलांनी औक्षण केले. त्यानंतर विविध समाज संघटना यांच्या पदाधिकारी व प्रतिनिधींनी या ज्योतीचे दर्शन घेतले. खंडाळा तालुक्यातील विकास कामांबाबत कधीही दुजाभाव करणार नाही, मंत्री मकरंदआबा पाटील. खंडाळा तालुक्याच्या वतीने नागरी सत्कार. आजवरच्या माझ्या राजकीय वाटचालीमध्ये खंडाळा तालुक्याने पुत्रवत प्रेम केले आहे. या तालुक्याने दिलेले मताधिक्य कधीही विसरू शकणार नाही. खंडाळा तालुक्याचा सर्वांगीण विकास केला जाईल. विकास कामांबाबत कुठेही दुजाभाव केला जाणार नाही, अशी ग्वाही मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तालुकाध्यक्ष दत्तानाना ढमाळ यांनी सोमवारी सायंकाळी 7 वाजता आयोजित केलेल्या भव्य नागरी सत्कार विविध विकास कामांचे उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. त्याप्रसंगी संवाद साधताना मंत्री पाटील बोलत होते. यावेळी त्यांनी खंडाळा तालुक्याच्या विकासाचे व्हिजन नेमके काय आहे याबाबत सविस्तर माहिती दिली. दत्तानाना ढमाळ यांनी सत्कार समारंभाच्या आयोजनामागील भूमिका विशद केली. जनता दरबाराद्वारे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न प्राधान्यक्रमाने सोडवले जाणार, आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले. कराड येथे जनता दरबारास उत्स्फूर्त प्रतिसाद. कराड शहरासह दक्षिण विधानसभा मतदारसंघातील एकही प्रश्न प्रलंबित राहणार नाही यासाठी काटेकोर नियोजन केले जात आहे. जनता दरबाराद्वारे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न प्राधान्यक्रमाने सोडवले जात आहेत, अशी माहिती आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी दिली.
कराड येथील शासकीय विश्रामगृहावर सोमवारी सकाळी 11 वाजता आमदार भोसले यांच्या अध्यक्षतेखाली मतदारसंघातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी संवाद साधताना ते बोलत होते. लोकांच्या भेटीगाठी घेऊन समस्या आणि अडीअडचणी जाणून घेतल्या. त्यानुसार संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून नागरिकांच्या समस्या अडचणी तात्काळ सोडवण्यासाठी पुढील कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या असल्याचे त्यांनी सांगितले. मतदारसंघातील ही सर्व मंडळी अतिशय आशेने माझ्याकडे येतात. त्यांच्या डोळ्यात माझ्याबद्दल असलेला विश्वास बघून काम करण्यास अजून ऊर्जा मिळते. रक्ताच्या नात्यापेक्षा जास्त घट्ट आणि अतूट असं माझ्या जनतेचे सोबतचे हे नातं वृद्धिंगत होत चालले आहे, याचे निश्चितच समाधान वाटत आहे, असे त्यांनी निदर्शनास आणून दिले. शिखर शिंगणापूर येथे गुटखासाठा जप्त, महिला अधिकाऱ्यांची कारवाई, माण तालुक्यात खळबळ. महाराष्ट्रासह कर्नाटकातील असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या शिखर शिंगणापूर येथील श्री शंभू महादेव यात्रा कालावधीत अन्न व औषध प्रशासन विभागाने धडाकेबाज कारवाई करत सुमारे 1 लाख रुपयांचा गुटखा जप्त केला आहे. सोमवारी सकाळी 9 वाजता याबाबत माहिती देण्यात आली. ऐन यात्रा कालावधीत अन्न व औषध प्रशासन विभागाच्या कारवाईमुळे माण तालुक्यात या कारवाईमुळे खळबळ उडाली आहे. स्थानिक पोलीस आणि सातारची स्थानिक गुन्हे शाखा नेमकी काय करते असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेवाची वार्षिक यात्रा लक्षवेधी असते. महाराष्ट्रासह कर्नाटकातील असंख्य भाविक या यात्रेला हजेरी लावतात. स्थानिक व्यापाऱ्यांसह यात्रेसाठी बरेच विक्रेते बाहेरगावावरून येतात. यात्रा कालावधीत मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. वार्षिक चैत्र यात्रेदरम्यान सातारा येथील अन्न व औषध प्रशासन विभागाने कारवाईचे सत्र सुरू केले आहे. एका ठिकाणी छापा टाकून सुमारे 95,000 रुपये किमतीचा 50 किलो अनधिकृत गुटखा जप्त केला आहे. कैलासनगर चौकातील राजेंद्र गजानन होळ यांच्या किराणा दुकानात अन्न व औषध प्रशासन अधिकारी प्रियंका वायकर यांनी ही कारवाई केली असल्याचे सांगण्यात आले. कोरेगावच्या दत्तनगरमध्ये रिव्हर्स घेताना आईस्क्रीम वाहतुकीचा कंटेनर तिळगंगा नदीत कोसळला. अन्य दोन वाहनांचे नुकसान. क्रेनच्या साहाय्याने कंटेनर बाहेर काढला. कोरेगाव शहरातील दत्तनगर उपनगरामध्ये सोमवारी पहाटेच्या सुमारास आईस्क्रीम वाहतूक करणाऱ्या कंटेनरचा चालक रिव्हर्स घेत असताना स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटल्याने तो थेट तिळगंगा नदीत जाऊन कोसळला. यावेळी या कंटेनरची दोन वाहनांना धडक बसल्याने मोठे नुकसान झाले आहे. आईस्क्रीम कंपनीच्या वतीने सोमवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास महाकाय क्रेनच्या साह्याने अपघातग्रस्त कंटेनर नदीपात्रातून बाहेर काढण्यात आला. याबाबत प्रत्यक्ष घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार सदर आईस्क्रीमने भरलेला कंटेनर हा चालक आपल्या गावी घेऊन आला होता. रात्रीच्या वेळेस त्याने कंटेनर आणून उभा केला होता. पहाटेच्या सुमारास रिव्हर्स गिअरमधून कंटेनर पाठीमागे घेत असताना अचानक चालकाचा स्टेअरिंगवरील ताबा सुटला आणि कंटेनरने पाठीमागे उभ्या असलेल्या दोन वाहनांना धडक देत थेट तिळगंगा नदीत कोसळला. या अपघाताची माहिती पोलिसांना समजल्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. आईस्क्रीम कंपनीच्या व्यवस्थापनाने सोमवारी सायंकाळी कोरेगावात येत कंटेनर नदीपात्रातून महाकाय क्रेनच्या साह्याने बाहेर काढला. दिवसभर कंटेनरच्या अपघाताची चर्चा कोरेगाव शहरात वाऱ्यासारखी पसरली होती आणि अनेक जण अपघातग्रस्त कंटेनर पाहण्यासाठी दत्तनगरमध्ये पोहोचू लागले होते. कंटेनर नदीपात्रातून बाहेर काढत असताना मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. या अपघाताबाबत पोलीस ठाण्यात माहिती घेतली असता आमच्याकडे कोणीही तक्रार देण्यास आले नाही, त्यामुळे अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला नसल्याचे रात्री 8 वाजता सांगण्यात आले.